बातमी Manoj Jarange पाटील यांच्या वक्तव्याची. पंचवीस तारखेला अंतरवालीमध्ये आमरण उपोषण होणार असं जरांगेंनी म्हटलंय. त्यासाठी आता मराठा समाजाकडून गावागावात बैठका सुरू झालेल्या आहेत. तसंच बीड घटनेबाबत सुद्धा Manoj Jarange यांनी वक्तव्य केलेलं आहे. मस्साजोगचं प्रकरण दाबू देणार नाही असंही Manoj Jarange यांनी प्रशासनाला इशारा दिला आहे.
महाराष्ट्रभर मराठा समाज हा आपण आपल्या गावात आपलेच गावकरी स्वतःहून बैठका घ्यायला लागले आणि पंचवीस जानेवारीला अंतरवालीची अंतरवालीच्या आमरण उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी राज्यभरातले गावागावातले मराठी यायची तयारी करायला लागले. यावेळेस सगळ्या मराठा सेवकांनी खांद्यावर जबाबदारी घेतलेली आहे की आपण आपलंच गाव सांभाळायचं, आपलंच गावात आपणच बैठक घ्यायची, कोणाची वाट बघायची नाही. पण संतोष भैया देशमुखांचं प्रकरण कोणाच्या जागीरदाराच्या अवलादीचा बाप आला तरी ते दबून नाही देणार, हा दबूच देणार कधीच नाही. शेवटी त्याचं कुटुंब उघड्यावर पडलंय आणि जनता कशाला म्हणते, म्हणून तर बीड जिल्ह्याच्या जनतेनं मोर्चा काढलाय हा अठ्ठावीस डिसेंबरचा, आणि जनतेच्या वतीनं आहे तो बीड जिल्ह्यातल्या. त्यामुळं सगळे लोक त्या कुटुंबाच्या पाठीशी उभा राहणार आणि राहिलं पण पाहिजे. त्या कुटुंबावर वेळ आली ना आपण सगळ्यांनी साथ देऊन न्याय देण्यासाठी आपण सगळ्यांनी समोर झालं पाहिजे. आणि सगळ्यांना आव्हान सुद्धा आहे की सगळ्यांनी सहभागी व्हा.